मी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा टेरव नंबर एक, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. विकसित भारत अभियानांतर्गत आम्ही सहभागी झालो आहोत. आमच्या गटाचे नाव आहे जय शिवराय. आमचा विषय समृद्ध भारत. प्रत्येक इमारतीत गॅस प्लांट व सौर ऊर्जा प्लांट, पर्यावरणपूरक ऊर्जा, स्वावलंबातून समृद्ध भारताकडे.
भारत हा वेगाने वाढणारा, प्रगतीकडे वाटचाल करणारा देश आहे. शहरीकरण, औद्योगिकीकरण आणि लोकसंख्या वाढ यामुळे विजेची मागणी झपाट्यात वाढली आहे वाढली आहे. व्यावसायिक, घरगुती, औद्योगिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर वीज, गॅस, इंधन याचा वापर केला जातो.
परिणामी प्रदूषण, कार्बन डायऑक्साईड आणि हवा हवाबंद ही गंभीर समस्या आम्हाला निर्माण झाली आहे. ही समस्या आमच्या टीमला जाणवली.
आपण ऊर्जा वापरण्यात आपण ऊर्जा वापरण्यात आपण ऊर्जा वापरण्यात प्रगत आहोत, पण ऊर्जा निर्मितीत आत्मनिर्भर नाही. आपण दररोज तयार होणार ग घर आपण दररोज तयार घेणारा घरगुती कचरा व सू सूर्याची ऊर्जा योग्य करी योग्यरित्या वापर नाही. या दोन्ही स्रोतांचा उपयोग केल्यास आपण स्वच्छ व भारत व समृद्ध भारत या दोन्ही संकल्पना प्रगत आप आपण शक करू शकतो.
ओल्या कचऱ्यापासून बायोगॅस यंत्रणा. Home solar power system.
धन्यवाद.